वरी तांबल्यान पायानं कागद मिरुसल्या, पायानं कागद मिरुसल्या. काय पाहिजे बाळाला मग? मलंगगडला मुक्ती पाहिजे, मलंगगडला मुक्ती. यांच्या नंग्याच्या जीवनच्या घातली एक उपट घातली जीवनच्या.
काही युद्ध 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 युद्ध.
फायनली हा एक स्वप्न पूर्ण झालाय आमच्या श्रीमलंगगड. आम्हाला असं बघायचं होतं आणि आज खरंच बघायला मिळतोय जाम. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत का? तर स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो मस्तपैकी पाऊस नॉर्मल नॉर्मल पडतोय आणि मागे काय लक्ष देऊ नका. पावसाला बोललं की आपल्या घरच्यांना किती मोठा घर असला तो कमीच पडते आणि रश्शा टांगालाच लागतात. सो आजचा ब्लॉग संडे आहे, मस्तपैकी चला कुठेतरी जाऊ, बाहेर फिरून येऊ. आणि 2 दिवसानंतर एक इंटरनॅशनल ट्रिप आहे, मस्तपैकी एन्जॉय करा ब्लॉग्स. खूप भारी भारी ब्लॉग येणार आहेत आणि खूप मजा, एक्सायटेड आहे मी पण जाण्यासाठी. आणि बॅकपॅकचा ब्लॉगसुद्धा करतोय लवकरच, आजच बॅकपॅक करू म्हणजे तुम्हाला पण बघायला मजा येईल. आणि पावसाळा आहे, जरा आपली काळजी घ्या. कुठे जात असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवूनच जा की आपण घरातून निघताना आपले घरचे वाट बघत असतात, आपल्याला वापस यायचं आहे आणि नको त्या गोष्टी करू नका. सो चला आता बघू, आई नाश्ता बनवलं इडली, आपले इथू आणि जीवन येतोय थोडा, आम्हाला जायचं शॉपिंगला, बघू कुठे काय आहे. आणि त्यांना बोलवले नाश्ता बी करू आणि मग बरं आपण शॉपिंगला जाऊ. चला ये ये लिली, the हुशार गर्ल आमच्या घरातली. काय ये ये खाली ये, ये पिलू, लिली, ये लिली. पाऊस पडतोय, रास वांद झाली यांचं बाहेर फिरण्याचं मेन म्हणजे. आणि ते बघा कसापैकी मॉल, मस्तपैकी मॉल झालाय. अरे बापरे, ही आपली गाडी, या माझ्या पॅन्टी, ये कपर, अरे द्यावा द्यावा काय नाही. यो रोमी आपला, रोमीला बराच लागलेला मागे, तर त्याला पण व्यवस्थित करून घेतले. जाम त्रास देत होता, त्याला बांधूनच ठेवले आता सध्या तरी, नुसता चिघाललेला त्याला, सो बांधून ठेवले. आणि या काय बोलून फायदा नाही, यांना किती पण बोलावा ते कपडा असंच राहते, त्यात काही विषयच नाही. आणि त्या कवांश निघले डोक्यान इथं गेले तो इथं असं ना फाट कशी वाजवा डायरेक्ट आवरा सनक भरतं माझ्या डोक्यात अशी टाईम केल्यावर. 10 वाजता सांगले चला, 11 वाजले तरी आधी येत नाही. काय हाय का नाही, काय टायमाची व्हॅल्यू आहे का नाही बाई? ते साधं काम आहे का बाई? मग चापतो तो ना आल्यानंतर लगेच. 100% गडबडला कोणतरी बसले, तुम्हाला दाखवतो. गडबड आहे वाटतं, छत्री उडून आले, छत्री उडून आले असली तर जाऊन आणतो, नाही तरी वाटतं तर थांबा.
ही बघा छत्री दिसते का गाईस? झुमणं होत जास्ती होतं होतं. ही बघा ही छत्री, इथे कोणीतरी गडबडला बसले बहुतेक, नाहीतर मग छत्री आहे का? छत्री तर अशी उडून येऊ शकत नाही, समजलं ना? विषय खोल आहे मोठा आणि पृथ्वी गोल आहे, प्रत्येकाचा एक एक झोल आहे. बऱ्याच दिवसांनी डायलॉग झालेला आहे तालिया. गाईस तर बघा वाघ आलाय वाघ. टी शर्ट तर बघा पालखीचा कसं चमकतोय. चला नाश्ता, आई नाश्ता दे. चला नाश्त्याला गाईस रोमी बी आले. आई रोमी आला घरात.
मोठा युद्ध आहे.
गाईस मोठा युद्ध होणार आहे. एवढ्या इथल्या आम्हाला तिघांमध्ये युद्ध करून टाकायचं आहे.
तिघांमध्ये युद्ध.
आता बघूया कसा होतो, आम्ही खाऊ शकतो का. आणि सुंदर अशा आमच्या आईने इथल्या बनवल्या, माझ्या फेवरेट आहेत.
एकच नंबर.
मी आज खाऊ शकतो.
चटणी दाखव, चटणी.
चटणी बघा या गाईस खायला आता मी खातो आणि मग निघतो आउटलेटला.
नारळाची.
इथे पॅकिंग तो पण ब्लॉग आहे.
पैसे विषय मला द्या.
हा नाही घ्याव, चल पाच नाही घ्यायची.
छत्री कोणीच नाही
हा भिजाचा.
छत्री जर चालू केली, चालू करणार.
हा हा गाईस चला पुमा आउटलेटला जाऊन एक दोन टी शर्टांचा बंदोबस्त करूयात आणि बघू. फुल शॉपिंग आउट ओके, काम एकदम जबरदस्त, एकदम रब्बा बाबा काम केले आम्ही. आणि यो बघ गाडीचा खेचा खेच चालू आहे सध्या.
मला माहिती आहे, चल बंद म्हणजे
पिवळी छत्री ना पिवळा माणूस.
छत्री बंद कर.
छत्री बंद.
भिजाचा म्हणजे भिजाचा.
भिजाचा भिजाचा. आज गाईस फुल मलंगगड एक्सप्लोर करतो.
जीवन हे बघ.
चला आज तुम्हाला मलंगगड दाखवतो. आमचा निसर्गाने भरलेला आमचा श्री मलंगगड, रम्य वातावरण, अतिशय सुंदर अशा वातावरणात.
अरे छत्री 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 तुटली.
आणि त्या लोकांनी ज्यांनी म्हणजे सांगले ना तो आमचा, त्यांचा नाही आमचा, हिंदू लोकांचा, गर्वाने सांगू शकतो हिंदू लोकांचा आहे. आज तो तुम्हाला दाखवला जातो. आणि येणारे माणसांना एकच सांगतो, मलंगगडच बोलायचा, नाहीतर तोडून ठेवतात लोक आमची.
तुझी मला
बेकार लय बेकार आहे बाबा. चला बाय बाय.
गाईस, तर इकडे काय आपल्याला पाहिजे तसा भेटला नाही. ऍक्च्युली मी ऑनलाईन मागवलाय, त्याच्यापेक्षा भारी माल आउटलेटपेक्षा ऑनलाईनला आहे. मग फ्लिपकार्टवरून मागवले, तो येईल आपला एक टी शर्ट आणि एक मी ऑलरेडी घेतलेला होता पहिले. नशीब मी आलेलो जस्ट फक्त म्हणजे एक एक्स्ट्रा म्हणून बरोबर न्यायासाठी बरं न्याव ना एखादा टी शर्ट, एक दोन टी शर्ट. पण भेंडी इथं टी शर्टच नाही पाहिजे तसं, मजा ना आली. आउटलेटला काही खास नाही. विवियाना वगैरे तिकडे असेल, कारण की तो आउटलेट मोठा आहे.
अरे भाई, ऑनलाईनला चांगली भेटतील. मला तो भाई, मला माहितच नव्हतं.
तुझी लायकी नाही बाबा इथे यायची काय.
माझी पण आहे.
हे बघा, जर तीन घेतले तर जे पाच फ्री.
अरे ते चांगलं होतं टी शर्ट. तिथं हे चांगलं आहे, तिथं पोचलोच नाही.
हो रे, जाऊन दे आता.
हे बघ कोपऱ्याला.
सर रे, ॲडिडासला इथे ॲडिडासचं पण आउटलेट आहे ना समोर. चला काही ॲडिडास मध्ये जाऊन बघू आता. आता दाखवीत नाही, आता दाखवील आता, नाही तर बोला जे आता बघून येतं दिसता. समजा समजा
हे हे आईला.
मी बोलतोय लुक्या. चला काहीच तर मलंगगड फिरायला चाललोय, गोव्याचं सँडो घालून. बघ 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 बघ, बाय बाय. आता जाऊ चला मस्त पैकी मलंगगड एक नंबर आपला.
ए चल.
चल भाऊ, ये. वातावरण बघायला जाऊ मस्त पैकी. आणि ते आपली माणसं भेटतात. गोगल मला पटन आहे, पण आता पावसाच्या मुलं घातले, बाकी काय नाही. चला जाऊ चला आणि मस्त रोपवे एन्जॉय करू. बघू भेटतंय का रोपवे जायला. आपल्या मित्राला कॉल करतो पहिले एक. गाईस, पोचलोय मलंगगड.
सुपला
सुपला शॉट, सुपला सुपला मला बोलतोय.
सुपला सुपला ए ओलाला ओलाला खाली.
ए, त्याने नको ते गाणे केले ना आज, नको त्या गोष्टी.
अरे श्रावण महिना ये.
सुपला सुपला काम सुपला.
युद्ध.
युद्ध होणार वाटतं आज पावसात.
अरे श्रावण महिना ये.
युद्ध.
मोठा युद्ध.
परत फोन करा बॉम्बे. आधी कुठे दुःख कमी आहे. एक नंबर माझ्या, एक नंबर माझ्या.
युद्ध.
सगळी थंडीच गेली.
युद्ध.
चला चल. अरे पोरी बिरी घेऊन येतात ना पोरा, नाही तर आम्ही नाही आपल्या गाडी ही गाडी जाऊ पैसे घेतले तेव्हा तेव्हा मी आणतो ना मी ती तवा तवा टिप्पण सीटच चालते. काय हाय की नाही. चला बाकी पुढे बघा वातावरण हो जबरदस्त झाला. हैवान मलंगगड हैवान. बोला श्री मच्छिंद्रनाथ महाराज की जय.
युद्ध करून नाही ते.
अरे आम्हाला ट्रेन मध्ये जायचं ते.
बोल मामा.
अरे मामा आम्ही इथलेच आहो वाडीच.
अरे युद्ध होल मामा नाही तर
गाडीचा ड्रायव्हर आम्ही. बघ ड्रायव्हर
गाडी ना.
अरे मामा कॉल आकाशला फोन केले.
युद्ध होल मामा.
ए मामा आकाशला फोन केले.
युद्ध होल लाखांडी. अरे मोठा युद्ध होल मामा. होल.
अरे थंडी वाजता कापलो.
लगेच येतं आम्ही इथे बघून ते खाली. आम्ही ना वरतीच मामा, मोठा युद्ध होल. अरे चला युद्ध करता खाली फुकाट. चल चल.
ए थंडी वाजते रे पटकन काय त्या.
चल ना, युद्ध होल मोठा. ती आली ना तू बोल तीन सोडून ये.
हा तीनच्या वरती कोण नाही येणार.
कोण नाही येणार, तू बोल. कोण लागला फोन करा. आम्ही तर भारतीय आहोत.
नहीं.
आम्ही इथे बाहेर जाऊ का?
लपडा.
तुम्ही आता आम्हाला जाती द्यायला लावाल खाली फुकाट.
इज्जत इज्जत है समाजात, इज्जत के साथ ना भाई, इज्जत बोलते इसको. बोलला बघा आता म्हणजे सूर्याच्या बाहेर एंट्री.
कुठे आला?
अरे मामा काही नाही मनातला खोलतोय.
म्हणून कसं वाटतं?
इज्जत वर उलट ताला लावला.
आपल्याला बघा, युद्ध करू.
जीवलं काय काय जीवलं. पोचतो पोचतो. चला गाइस फाइनली हमारा एंट्री दिली है. इज्जत है क्या नहीं भाई? हम इधर रहते हैं मतलब कि हमको क्या जानने देगा क्या? हमारा मलंगगड है. यो तिकीट ऑफिस पण आपल्याला तिकीट बिकीट नाही शेड, आपण VIP VIP.
युद्ध करायला युद्ध युद्ध करतो.
भावा यो बघा यो धोका महाबळेश्वरला फेल करील आमचा मलंगगड आवडा भाजी आहे.
गेली.
हो ट्रॉली वरती गेली. वाट बघू वाट वाट बघू वाट लाव. फोटो बिटू काढूया आता.
काही युद्ध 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 युद्ध.
काही नाही, काही नाही, जीवन पावशे शोधे. यो बघ, यो बघ, डागेरा भरतो. हो, उचलला डागेर. यो बघ. चिरका बघ, चिरका यो.
प्रकारची ही ट्रेन बनवली आहे. आता हिच्यात आम्ही जाणार आहे. आता बघू आम्हाला जाऊन देतात का, नाहीतर इथे पण भांडण करायला लागेल. बघू चला. हा हा, लय मजा येईल या व्ह्यू मध्ये. जाऊन देतील ना? फायनली हा एक स्वप्न पूर्ण झालाय आमच्या श्री मलंगगड. आम्हाला असं बघायचं होता आणि आज खरंच बघायला मिळतोय. जाम भारी वाटतंय. मी एवढा चिकना कसं दिसतो पावसाला आणि त्यात समजत नाही. जवानी आलाय भाऊ तुमचा वापस ना भाई युद्ध करायला. हा हा, यो यो बघा. सो लय भारी, एक नंबर वाटतोय गाईस. थांबा, तुम्हाला आता व्ह्यू दाखवतो मी. काय पाहिजे बाळा? मग मलंगगडला मुक्ती पाहिजे, मलंगगडला मुक्ती. मलंगगडचे गो नादन माझ्या बाया जायल्या ग, बाया जायल्या गाणं मागतात मलंगगडा मुक्ती. थांबली गाडी, गाणी ऐकून थांबली का? यायला भारी रे ट्रेन. कुठे बी थांबते, कुठे बी थांबते ना, कवा बी थांबते, कशी बी थांबते, हात केला की थांबते. म्हणजे एक प्रकारे मिनी रिक्षा सारखी थांबते. इथं कसा करायला काही समजत नाही. आता तुम्हाला समजतं ना मी काय बोलायचं नाही म्हणा, जास्त करून नजारा दाखवायचा आहे. जाम मजा आली. आजचा दिवस खूप सुंदर गेला माझ्यासाठी. आता मस्त जाऊन एडिट बिडिट करीन ब्लॉग आणि लगेच सोडून दिलो आणि पटापट मस्त पैकी टेन्शन नाही. आता गाडी भरलेली आहे आपली. चला तिकीट घे रे यांच्याकडे सगळ्यांना. या गाडी आधी कंडक्टर बी चालू शकतो. तिकीट काढा लगे सगळ्यांना.
तिकीट आहे ना?
काहीच आम्ही जेव्हा जेव्हा जातो ना तेव्हा तेव्हा जाम पैसे संपवतो, पण आज एक रुपया पण नाही संपला आणखीनपर्यंत. आता बघू गरमागरम मक्के बिके खाव, तिथं संपलं तर संपलं. विषय असा आहे, कपिवलं मक्यांवर पैसे संपवलं याने आणल्यात ना, पैसे आणल्यात, खूप आणल्यात. येणार ब्लॉग आता मस्त मजा येते मला पण बनवा. दर रविवारी ब्लॉग 100% देणार जीवन पावशे आला तर.
100%.
100% जीवन पावशे आपल्यासाठी येणार. आणि आता खपिवलाय स्टेशन सुद्धा आईलाय. आता जाऊ जाऊ, चला आपण उतरून धोरला लगेच तिथून आलो ना, शब्द आहे तुमचा फिटनेस बघा मग माझी.
धोरला.
मी जिम जिम बिम लय बी आकार करणार आहे, लय बी आकार म्हणजे नुसतं जिमला जाईन, नुसतं डंबल साप धुरला.
हा. सरपटी धोरला.
बिल्डराचं मार्केट सोशल मीडियावर डायरेक्ट बिल्डर बिल्डर बनायचा आता बस बस.
आणि इथू चाल इथू.
युवक कसा असावा तर आपल्यासारखा असावा असं दाखवून द्यायचा. युवकात काय कमी आहे? मी विषय सांगतो, एक विषय माझ्या कानावर आला, वाईट वाटला, पण आता जाऊन दे, चला बोलू नंतर या विषयावर आपण प्रश्न. उपट कशी आली ना इथे, निधी इथे सुरुवात करायला घेतली पाहिजे बाई ना. ही ऍक्सेस 125 हवा काढली का गाडीची? युद्ध होणार काही. पोलिसांनी सुरुवात केली उपटींची. नशीब आम्ही तिकडे होतो, म्हणजे किती नशीब, नाही तर युद्ध आला असता.
धुरला झाला असता नाही तर साप.
भाई एक विषय होता माहिती काय, हे महाराष्ट्र नादेपर्यंत एक बी व्हिडिओ नाही झाला या रोपवेचा, म्हणून आपण करायला आल्या.
हा मलंगरचा.
इथू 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 इथू
चला युद्ध होईल, मामाने डायलॉग धरले.
युद्ध हॉल बोललो ना.
त्या भैयानी मला बोलला, मी चला पैसे बोलला.
चला गाईस, हे हवा काढले का नाही ना? हर्ष पाटीलची गाडी आहे, त्यांना इतकं माहित नाही की ही गाडी कोणची आहे. हर्ष पाटीलची गाडी कशी पंक्चर करील तो. चला गाईस, आपली गाडी पण जाम सुंदर दिसते पावसाला, म्हणजे सुंदरच येते जशी एक्सेस जाम.
गाडी बसलेला माणूस पण सांगू नका.
ओ my God,
काही जीवन
यांच्या नंग्याच्या जीवनच्या घातली एक उपर घातली जीवनच्या. जीवनाच्या नंग्या चेचल्या,
हा नांग्या चेतल्या, नांग्या तुझ्या चेतली का?
जीवनाच्या नंग्या चेचल्या.
यायला कशी उपड आला नाही तुझ्या तुझ्या तुझ्या.
भावे तो बघा कोणत्या तुझ्या घातली तू आता ऐकाल का? बघितलं ना मागे कोण होता?
हा
काहीच बघा असा अपघात होतात. जरा कुठे जर येत असाल हायकिंग प्लेसला या कुठे पण जावा, पावसाळ्यात जरा एक सुंदर प्रकारे गाडी चालवा, म्हणजे स्लो चालवा. काय घाई घाई नका जावा, अति घाई संकटात नाही अशी गोष्ट असते. तुम्ही आपलेच म्हणून सांगतो, जरा नीट चालवा. आणि ही व्हिडिओ सगळ्यांकडे पास सुद्धा करा, जेणेकरून आता आम्ही पण यंग आहे, आमचा मग रक्त गरम आहे ना बाई, पण आम्ही नाही ते सॉरी बाय तोंडातल्या निघाला असं शब्द, पण आम्ही एकदम 20-25 अशीच स्पीड बाबा. नाही ते झालं नको बाबा, काय गरज आहे, कात्रा निघला तर आपल्यालाच खर्च करायला लागेल.
साल्टी गेले तरी चालेल.
मग रुतबा कमी होला नाही पाहिजे. ती फोर व्हीलर असली तर ठीक आहे, साल्टी बिल्टी चालेल आता सध्या इकडे बायको कुठे चालले, मुस्काटला बिस्काटला.
सगळं समजून घेते.
अख्खा कामा धंद्याचा कोण असतं घरात, कोण कोणाचा म्हणजे तो त्याच्यावर आधार असतं. ठीक आहे, पण काही गरज आहे शांती नाही. आता आपल्या घरी वाट बघताना आपली घरची त्या हिशोबाने जरा चला. पावसाळा आहे, खूप जणांना म्हणा माहिती आहे, खाज सुटते तिकडे जावा मजा करायला हे जाताना लोकांचं नका बघू, आपला बघा काय द्या, नाही तर लगेच सटवीन बेडी. जीवन पावशेच्या घरी आलोय आम्ही जवळ आणि पैसे लपून ठेवतोय.
लगीन टाकायचं नेऊन सुकवलं म्हणा.
चांगला मका घे तर पैसे देणं आवरात शिंदीगिरी करतोय हो.
काय का लगीन नेऊन टाकायचं तेव्हा बायको आणायला जाऊ आपण.
हा काय बोलता?
हो ना.
मका
आता काय बोल
एक 100.
आमच्या जागीला सांगता जेव्हा बायको येईल आपली तेव्हा जावं राहणार आपण कपडे धुवायला पाठवून दिला.
हा जागीरला देतील काय?
काय बायको का मग देतील ना मग आमच्या बरोबर आहे का पोर पण देतील ना जागीर जाऊ ना आमची नानी ना बघायला.
हा बायकोने पोर ने कलर जरा
समजा.
चॉकलेट बॉय. मामाचा आपल्या मक्यांचा शॉप आहे.
हा हा बरोबर बरोबर.
फुल 20 आम्हाला 20 रुपयाने दोन मक्का दिले बोला, लॉसला जा.
हा, 20 रुपये दोन मक्का दिल्या. दुसरा कोणी आणला तर 40 रुपये, 25 रुपये एक मक्का.
हा
हा,
नाही तिथं.
याला डिस्काउंट दिले
या मामाची बदलापूर बॅरेजला उरी बघलीच असेल तुम्ही.
नाही. याने काय क्लिप बनवलं म्हणून याला डिस्काउंट दिले का? हा बस.
जीवन शेठ
पैशाने मग
लगीन करायचं आहे.
हो
हे पोर बघू का तुला?
याला याला मागच्याला
नाही नाही नाही, याला ना याला जागरा जागरा नाही बोलला.
नाही यो यो मागचा मंडळी कसा वाटला ब्लॉग मग? एकदम जबरदस्त का? तर नक्कीच गाईज ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा आपल्या, आणि कोण नवीन आला असाल तर कंटेंट आवडला असेल तर सबस्क्राईब करा, कारण की जबरदस्ती नका करू. जर आपल्या ब्लॉगमध्ये म्हणजे अशी मजा मस्ती असते, ज्याला कोणाला ही मजा मस्ती आवडत असेल तर सबस्क्राईब करा, नाहीतर काय आवश्यकता नाही. लाईक करा आणि सोडून द्या, आणि फोडून टाका जर आवडला तर तो सबस्क्राईबचा बटन. आणि भेटतो आहे आता पुढच्या ब्लॉगमध्ये. खूप सारे ब्लॉग नवीन नवीन छान छान घेऊन येणार आहे, आणि बॅग पॅकिंगचा ब्लॉग येतोयच, त्यात गेस्ट पॉईंट पण टाकतोय की कुठे जाणार आहे मी, त्यात तुम्ही चॉईस करा की कुठे चाललो असेल, आणि मग सज्ज राहा तो ब्लॉग बघायसाठी नोटिफिकेशन ऑन करून. तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुन्हा एका नवीन बॅकपॅकच्या ब्लॉगमध्ये. Love you all, keep supporting.